तर नमस्कार मंडळी, आज आहे आमच्या गावची जत्रा, लक्ष्मी आईची जत्रा म्हणते त्याला. आणि तुम्हाला माहिती आहे, सकाळीच आपण रानातून कोंबडं आणलं होतं खसकून, तर ते बघू शकता तुम्ही. असलं भन्नाट केले का नाही बायकोनी. आता बघू, एक लेग पीस तिने दडचीला वाटतं.
दोन्ही लेग पीस तुम्हालाच ठेवले.
आणि एक आपल्याला ठेवलेला आहे. आ बा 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 बा. वास तर असला यायला आहे भयानक.
त्यात पिवळे.
काय ह्याच्यात काय? आ बा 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 बा, इकडं पिवळं बी आहे.
त्यात एक टंगडी ठेवली.
आ वा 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 वा. तर तुम्ही सुद्धा आज तुमच्या गावची जर जत्रा असेल तर तुम्ही सुद्धा जत्रा साजरी करू शकता. हे आपलं खाणं असलं असतं बा, आपण लाजत नाही. बरेच लोक म्हणतात तुमचं खाण्याची पद्धत चुकीची आहे किंवा तुम्ही असं मटणाचेच व्हिडिओ टाकतात, चिकनचेच व्हिडिओ टाकतात. तर ते काय आहे माहिती का, मटणाचे जे व्हिडिओ आहेत ते लोकांना आवडतात माझे, म्हणून मी ते करतोय. मामा यायच्या आत आपलं जेवून घ्या.
तुम्ही त्यांना बोलवलं नाही?
सांगितलंय सकाळीच मी त्यांना.
मग आता जेवायच्या टायमिंग
त्यांना लावतो ढोली पाहिजे त्यांना, असं वाजीत वाजीत आणतो.
फोन करा ना मग, फोन करून बोलवा ना, उपाशीच असते ते, त्यांना फिक्क ठेवलंय ते.
येते नाही तर नाही येते.
आ कोंबडं कुठून जाऊन आणलंय?
खतरनाक झालं बरं, माइंड ब्लोईंग.
अहो त्यांचं कोंबडं आणलंय, त्यांना फोन तर करा.
जाऊ दे.
त्यांची बी आहे ना आता गुरु शुक्रवारी येईन ते जत्रा.
त्यांची शुक्रवारी काय?
हां.
तर आता आमच्या गावच्या जत्रा चालू झाल्यात बघा. म्हणजे आमच्या गावची म्हणजे लक्ष्मी आईची जत्रा म्हणून असते.
प्रत्येक घरातला माणूस काहीतरी कोंबडं किंवा अंड दाखवावं लागतं त्या देवीला नेऊन.
आणि <clears throat> प्रत्येकाच्या घरी आज म्हणजे आजपासून चालू होते ते.
आज नाही, गेल्या मंगळवारी शुक्रवारी पण जमत होतं. म्हणजे आखाडाच्या महिन्यामध्ये कधी पण मंगळवार किंवा शुक्रवार.
जमत होतं. हां, आखाडाच्या महिन्यात कधी पण जमतं. फक्त श्रावण चालू झाल्याच्या नंतर जमत नाही.
हा, श्रावणच्या पहिलंच असते ती जत्रा.
हां.
अंड दाखवलं तरी चालतं किंवा मग कोंबडं.
आपल्या आपल्या हिशोबाने साजरा करते.
करतात.
तर आज आम्ही आज साजरी केली म्हणायचं. तर चला या जेवायला मग. कसं मटण लय भारी लागलं आज.
फिक्क नाही घ्यायचा. लिंबू कांदे पाणी.
तो काय बघा.
मी जेवून बसले तुमची वाट बघून.
ती माझ्या अगोदर जेवून बसले मित्रांनो.
तुमची वाट बघितली मी, तुम्ही फोनच नाही उचलला, मग मी जेवले.
मस्त लागायला लागले.
छान आहे का?
खतरनाक.
खिचा मग.
चलो.
तुम्ही बी खाऊन घ्या, कारण श्रावण लागतोय आता. त्याच्यामुळं खाऊन पिऊन घ्या. दोन चार दिवस राहिले.
आपापल्या घरी आणा आणि आपापल्या घरी खा.
Thank you.